हक्कभंगाचा इशारा देणाऱ्या आमदारांना सतेज पाटलांनी विचारला जाब. KOLHAPUR शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था बनली असल्याचं सांगत या राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी KOLHAPUR महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली होती. येत्या 7 दिवसात कोल्हापुरातील रस्त्यांबाबत रिझल्ट द्या, अन्यथा हक्कभंग दाखल करण्याचा इशारा 2 दिवसांपूर्वी क्षीरसागर यांनी दिला होता. त्यानंतर विधान परिषदेचे काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापुरातील 100 कोटींच्या रस्त्यांची झालेली वाताहत बघा, त्याची पाहणी करा, कारवाई करावी अशी मागणी करत सतेज पाटील यांनी KOLHAPUR उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर आणि दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांना चांगले सुनावले आहे. ज्या ठिकाणी रस्त्यांची कामे झाली आहेत त्यांची तपासणी करा, 15 दिवसात अहवाल मागवा, 100 कोटी कुठे गेले याची तपासणी करणे गरजेचे आहे. सत्तेतील दोन्ही आमदारांना माझं आवाहन आहे की या कामासंदर्भात कारवाई करावी, असंही सतेज पाटील यांनी म्हटलेलं आहे. केवळ हक्कभंग आणतो म्हणणे याला काही अर्थ नाही. हक्कभंग कधी आणता येतो त्याला अधिवेशनाची किंवा मंत्रिमंडळाची गरज नाही, तो आताही पाठवता येतो. हक्कभंगाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट असायला हवी. मी कशासाठी हक्कभंग आणतोय हे देखील स्पष्ट करणे गरजेचे आहे. कोणत्या टेंडरसाठी कोणत्या अधिकाऱ्याला फोन जातो, अधिकारी कोणाच्या ऑफिसमध्ये जाऊन बसतात हे सर्व आम्हाला माहीत असतं, असंही आमदार पाटील यांनी म्हटले. दरम्यान फुलेवाडी येथे स्लॅब दुर्घटना प्रकरणावर बोलताना सतेज पाटील यांनी या कामाची चौकशी केली पाहिजे, त्याची गुणवत्ता तपासली पाहिजे. कामाचे पहिल्या टप्प्यातील बिल अदा झाले असेल तर तेही का दिले, कोणाच्या स्वाक्षरीने दिले, त्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आमदार पाटील यांनी केली आहे.
शहराच्या आमदारांनीच म्हटलं की आमचं ऐकत नाही, आता आम्ही हक्कभंग आणतो. म्हणजे एवढी हक्कभंग लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधींच्याकडे लोक त्यांचं दुसरं काहीतरी ऐकलं नसेल त्यांनी, म्हणून ते म्हणले असेल.
फुलेवाडीतली जी घटना घडली आणि.
कारण की 100 कोटीचे रस्ते आणि त्याची वाताहत, मग घ्या, करा कारवाई. माझी सरकारमधल्या सत्ताधारी दोन्ही आमदारांना माझं सांगणं आहे, करा कारवाई, करा टेस्ट, COP ला द्या, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला या 100 कोटीच्या कामाची तपासणी, 15 दिवसात अहवाल मागवा आणि 100 कोटीचे रस्ते कुठे गेले याची चौकशी करावी. नुसतं बोलण्यानं हक्कभंग देतो वगैरे असं म्हणण्याला काही अर्थ नाही. कदाचित 1-2 कामं त्यांची राहिली असतील म्हणून त्यांनी केलं असेल.
थोडक्यात तंबी होती फक्त.
नाही मग काय, हक्कभंग आणावा, पाठवून द्यावा. आता आता लगेच हक्कभंग कधी पाठवता येतो? अधिवेशन लेट आहे. आता त्यांनी तयार करून हक्कभंग सबमिट करावा विधानसभेमध्ये. फक्त जर ते त्यांची भूमिका स्पष्ट असेल आणि त्यात म्हणावं की कशासाठी मी हक्कभंग आणतो, म्हणजे शहरातल्या रस्त्यांसाठी, शहरातल्या खड्ड्यांसाठी, शहरातल्या चुकीच्या सगळ्या गोष्टी घडतायत. आता तर आमचं तर अधिकाऱ्यांनी कोणी ऐकायचा विषयच नाही. म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहोत, आमचा दबाव आमचा ऐकायचा विषय नाही. कचऱ्याच्या टेंडरमध्ये असू दे किंवा या सगळ्या गोष्टीत असू दे, नेमकं काय चाललंय आणि कुणाच्या इशाऱ्यावरून चाललंय, कुणाच्या ऑफिसमध्ये अधिकारी जाऊन बसतात, हे सगळं आम्हाला माहित आहे.
Bureau report, SBN Marathi.